Adarsh Gurukul Academy Minche संचलित गुरुकुल प्राथमिक विद्यालय पेठवडगाव या विद्यालयामध्ये आज 21 जून जागतिक योग दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. निरोगी तन आणि शांत मन याची गुरुकिल्ली म्हणजे योग. जागतिक योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळच्या प्रसन्न वातावरणात प्रार्थनेने या दिवसाची सुरुवात झाली. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी योग दिन व 21 जून सर्वात मोठा दिवस यावर आधारित सुंदर व उपदेशात्मक असा परिपाठ सादर केला. विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने योगासने केली. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ MS Chougule madam यांनी विद्यार्थ्यांना योगासनाचे जीवनातील महत्त्व अत्यंत मार्मिक पद्धतीने पटवून दिले व विद्यार्थ्यांना दररोज सूर्यनमस्कार करण्याचा संकल्प करण्यास सांगितला. यानिमित्त विद्यालयामध्ये सूर्यनमस्कार मंत्रपाठनच्या स्पर्धा घेण्यात आली. विद्यालयाच्या परिसरात योग रॅलीचे आयोजन करण्यात आले. यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर DS Ghugare sir व संस्थेच्या सचिव तथा मुख्याध्यापिका माननीय सौ MD Ghugare madam यांचे मार्गदर्शन लाभले.